मैत्रिणीनं, गौरी आणि गणपतीचा सण जवळ आलेला आहे आणि गौराईसाठी तुम्हाला जर अशा प्रकारची सुंदर सुंदर ज्वेलरी स्वस्त मस्त खरेदी करायची असेल तर आजचा हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी आहे.
हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी वैशाली, वैशाली पाटील ब्लॉग्समध्ये आपल्या सर्वांचे मी पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करत आहे. तर फ्रेंड्स, आजचा हा जो ब्लॉग आहे गौरी गणपती स्पेशल ज्वेलरी शॉपिंगचा ब्लॉग आहे आणि त्यासाठी मी आपल्याला घेऊन आलेली आहे पुण्यातील तुळशीबागेमध्ये, ज्या ठिकाणी तुम्हाला खूप सुंदर सुंदर गौरीसाठी लागणारे दागिने अत्यंत स्वस्त दरामध्ये या ठिकाणी खरेदी करता येणार आहेत. जशी त्यांची क्वालिटी असेल तसे त्याचे रेट असणार आहेत. तुम्हाला कमी रेटमध्ये पाहिजे तर कमी रेटमध्ये आहेत, मीडियम रेटचे आहेत, तुम्हाला प्रीमियम क्वालिटीमध्ये भारी पाहिजे असतील तर ते सुद्धा तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहेत. तर हे शॉप कुठं आहे? तर हे शॉप आहे पुण्यातील तुळशीबागेमध्ये. या शॉपचं नाव आहे नीता एन एक्स, ज्या ठिकाणी तुम्हाला प्रीमियम क्वालिटीची ज्वेलरी अगदी स्वस्तामध्ये खरेदी करता येणार आहे. खूप सुंदर सुंदर ज्वेलरीच्या व्हरायटी आपल्याला पुढे व्हिडिओमध्ये पाहायच्या आहेत, सो व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा.
व्हिडिओला सुरुवात करण्याच्या पूर्वी हे शॉप कुठे आहे ते मी तुम्हाला दाखवते. इथे आहे तुळशीबाग गणपती मंदिर आणि तुळशीबाग गणपती मंदिरासमोरून अगदी आपल्याला वॉकिंग डिस्टन्सवर हे शॉप बघायला मिळेल. चालत आलं की तुम्हाला इथे उजव्या साईडला ओल्ड कावरे कोल्ड्रिंक्स बघायला मिळेल आणि त्याच्या अगदी बाजूला इथे बघू शकताय नीता एन एक्स हे ज्वेलरी शॉप आहे. ॲड्रेस अगदी सोपा आहे, तुम्ही सहज या ठिकाणी येऊ शकता.
हॅलो, नमस्कार. नीता अनेक्समध्ये आपलं स्वागत आहे. आज अ, गौरी गणपतीसाठी न्यू न्यू कलेक्शन आलेलं आहे आपल्या दुकानामध्ये गौरींसाठी.
हम्म.
अ, तुम्ही बघू शकता.
काय स्टार्टिंग रेंज मध्ये घेऊन आला त्यावेळेस?
गौरी गणपतीमध्ये कमीत कमी हजार रुपये म्हणजे दोन्ही सेट जोडी.
अच्छा, ओके.
हो, हजार मध्ये जोडी आहे, सातशे मध्ये जोडी आहे, पंधराशे मध्ये जोडी आहे.
हम्म हम्म
जोडी म्हणजे वरचे ठुशी येणार, अ, त्याच्यानंतर मंगलसूत्र येणार, राणीहार येणार, कोल्हापुरी साईज येणार, कानातलं येणार, तोडे येणार, नथ येणार, पूर्ण सेट हा पूर्ण कॉम्बो सेट येणार.
हम्म. जे काही कॉम्बो सेट असेल तो येणार आहे पूर्ण. ओके. आणि ही स्टार्टिंग प्राइस हजार रुपये आहे कॉम्बो सेटची.
हो, हजार
दोन गौरीसाठी दोन कॉम्बो सेट हजार रुपये स्टार्टिंग रेंजमध्ये. तर दादा, आपलं हे शॉप होलसेल आहे का रिटेल आहे?
होलसेलमध्ये पण भेटणार तुम्हाला, रिटेलमध्ये पण भेटणार भेटणार. होलसेलमध्ये तुम्हाला वेगळी प्राइस लागणार, रिटेलमध्ये पण वेगळी प्राइस लागणार.
अच्छा.
होलसेलमध्ये तुम्ही क्वांटिटी घेणार तो तुम्हाला सेट हजार रुपये सातशे पर्यंत येणार सेट.
हम्म
और तुम्ही <clears throat> रिटेलमध्ये घेणार तर त्याचा फरक असतं.
हम्म हम्म. म्हणजे होलसेल प्राइस आणि रिटेल प्राइस मध्ये फरक आहे आणि जशी क्वालिटी असेल तसे रेट असणार आहे.
हो हो, रेट बरोबर. पुरीमध्ये हे राणी हारमध्ये ठोसीमध्ये न्यू न्यू कलेक्शन आणलेलं आहे.
हम्म हम्म हम्म. आता हा combo set starting wholesale price काय असेल याची?
हो, प्रीमियम क्वालिटीमध्ये ते कोल्हापुरी साईज आहे. त्याचे कमीत कमी कोल्हापुरी साईज सहाशे रुपये सातशे रुपये पर्यंत आहे.
हम्म हम्म हम्म. हम्म हम्म हम्म. याची आणि पूर्ण कॉम्बो सेट घ्यायचं म्हटलं तर?
कॉम्बो तुम्हाला घ्यायचे तर ते पंचवीसशे दोन हजार पर्यंत येणार प्रीमियम क्वालिटीमध्ये ते.
ओके ओके. तर खूप सुंदर बघू शकताय इथं थ्री लेअर मध्ये हा पूर्ण ह्याला काय म्हणायचं कोल्हापुरी साज आहे. त्यानंतर थोड्याशा न्यू न्यू डिझाईन्स आहेत ज्या तुम्ही मार्केटमध्ये कधी बघितला नसाल, नवीनच या गौरीसाठी लॉन्च झालेल्या डिझाईन आहेत. खूप सुंदर पॅटर्न आहेत.
आणि तुम्हाला अगदी स्वस्तामध्ये या ठिकाणी खरेदी करता येणार आहे. याची रेट वेगळे असतील, याचे वेगळे असतील, याचे वेगळे असतील, याचे वेगळे असतील. कन्फ्यूज होऊ नका, तुम्हाला याचे रेट वेगवेगळे असतील. जे काही रेट असतील ते एकदम योग्य दरात असतील.
बरोबर.
तुम्ही गॅरंटीने या ठिकाणी खरेदी करू शकता. प्रीमियम क्वालिटी आहे. आता हा दुसरा सेट आहे. काय स्टार्टिंग रेंजमध्ये जातात आपल्याकडे हे?
ते डबल कोल्हापुरी साईज आहे, त्याच्यावरचं ते ठुशी आहे, ती गेरू पॉलिशमध्ये आहे.
हम्म हम्म अच्छा, हा गेरू पॉलिश आहे.
हो, प्रीमियम क्वालिटीमध्ये आहे.
हे प्रीमियम क्वालिटीमध्ये आहे. प्रीमियम क्वालिटीच्या ठुशा काय रेटमध्ये असतात आपल्याकडे?
प्रीमियम क्वालिटीचं अडीचशे पासून स्टार्ट आहे आपल्याकडे प्रीमियम क्वालिटीमध्ये.
हम्म हम्म
आणि साधी ठुशी पाहिजे तर फक्त तीस रुपये पासून स्टार्ट आहे आपल्याकडं.
ओके
ते पण साधी ठुशी पण तुम्हाला दाखवतो की क्वांटिटी पीस आपल्याकडे किती आलेले ते पण स्टॉकमध्ये आलेले आहे.
ओके ओके
तुम्हाला सर्वप्रथम प्रीमियम क्वालिटीचं व्हरायटी दाखवलं.
खूप सुंदर तुम्ही इथे बघू शकताय. तुम्हाला ब्रायडल शूटसाठी पाहिजे असेल, लग्न कार्यामध्ये तुम्हाला जर असं काही नऊवारीवर अशा प्रकारची ज्वेलरी कॅरी करायची असेल, पैठणीवर कॅरी करायची असेल, प्रीमियम क्वालिटीची ज्वेलरी तुम्हाला स्वस्तामध्ये खरेदी करायची असेल तर नक्कीच तुम्ही तुळशीबागेतील नीता एनेक्स या ज्वेलरी शॉपला व्हिजिट करू शकता. आता तुम्ही म्हणाल हे तीनशे रुपयाला, तर हे तीनशे रुपयाला नाही, जे काही रेट असतील वन ग्रॅमच्या हिशोबाने तर त्या हिशोबाने तुम्हाला या ठिकाणी प्राइस लागणार आहेत. हे थोडंसं वेगळं दिसतंय याचं पॉलिश.
हो, ती गोल्डमध्ये कोल्हापुरी साईज आहे, गोल्डमध्ये ठुशी पण आहे.
हम्म हम्म ओके. आणि हा सिंगल साज दिसतोय, कोल्हापुरी साज शॉर्ट मध्ये.
हो, ते सिंगल कोल्हापुरी कोल्हापुरी साईजमध्ये अठरा इंच, चोवीस इंच, तीस इंच, छत्तीस इंच साईज वाईज कोल्हापुरी साईज भेटणार.
याची काय स्टार्टिंग असते आपल्याकडे? हम्म
त्याच्यामध्ये गोल्डन आहे, गेरू पॉलिश आहे, दोन तीन पॉलिश पण भेटणार तुम्हाला.
हम्म लगेच ओळखायला येतं. क्वालिटी प्रीमियम आहे, नक्कीच याचे रेट पण प्रीमियमच असणार आहेत. जसं तुम्ही क्वालिटी घ्याल तसे तुम्हाला याचे रेट बघायला मिळतील. बघू शकता याची पण क्वालिटी प्रीमियम आहे.
हो
खूप सुंदर बघू शकता आणि डिझाईन खूप सुंदर आहेत तुमच्याकडचे, युनिक डिझाईन आहे. हे स्वतः तुम्ही बनवता?
हो सर, सव्वा मॅन्युफॅक्चरिंग आहे.
ओके, स्वतःच मॅन्युफॅक्चरिंग, एकदम प्रीमियम क्वालिटीचं बघू शकताय.
बघा तुम्ही
फार याला काय म्हणतात?
चंद्रहारमध्ये
चंद्रहार. खूप सुंदर पॅटर्न आहे, एकदम ट्रेडिशनल ज्वेलरी आहे, महाराष्ट्रीयन ट्रेडिशनल ज्वेलरी आहे ही सगळी.
हा ज्वेलरी साधं कमी रेटमध्ये.
हम्म हम्म या कमी रेटमध्ये तुम्ही बघू शकता, कमी रेटमध्ये तर कमी रेटमध्ये, प्रीमियम तर प्रीमियम, जसं पाहिजे तसं नीता एनेक्स मध्ये मिळणार आहे.
हो, ते हजार रुपये तुम्हाला जोडी भेटणार, सातशे रुपयाला जोडी भेटणार, हा हजार रुपयाला जोडी भेटणार, असं ते बाराशे मध्ये जोडी भेटणार आहे.
अच्छा, हम्म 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 आता हे होलसेल रेट सांगताय तुम्ही?
बघून घ्या, हा होलसेल रेट हजार रुपये बाराशे रुपये मध्ये तुम्हाला जोडी जोडी येणार.
ओके, तुम्ही हा हा हो, बघू शकताय किती सुंदर सुंदर सेट यांनी या ठिकाणी ठेवलेले आहेत. मस्त कलेक्शन आहे आणि तुम्हाला असं कलेक्शन खरेदी करण्यासाठी यायचंय पुण्यातील तुळशीबागेमध्ये असलेल्या नीता एनेक्स या ज्वेलरी शॉपमध्ये. अतिशय सुंदर सुंदर असे गौरीचे ज्वेलरीचे सेट या ठिकाणी आलेले आहेत. तुम्हाला पाहिजे तर सिंगल घेऊ शकता किंवा हा एक घेऊ शकता. सिंगल सिंगल पीस पण तुम्ही या ठिकाणी खरेदी करू शकता. फार सुंदर व्हरायटी आहे.
आता मी तुम्हाला गौऱ्यांसाठी ठुशी दाखवतो.
हम्म
ठुशीमध्ये व्हरायटी आणि क्वांटिटी पीस पण दाखवतो. ठुशी फक्त फक्त तीस रुपये पासून स्टार्ट आहे आपल्याकडं. तो हो, बघू शकतो तीस रुपये, त्याच्यानंतर ऐंशी रुपये, सत्तर रुपये, शंभर रुपये, एकशे वीस रुपये पर्यंत आहे.
फक्त तीस रुपये. हम्म हम्म ही तीस रुपयेवाली आहे.
हो,
ही तीस रुपयाला मिळते तुम्हाला या ठिकाणी. आता हे होलसेल रेट सांगता का रिटेल सांगताय? तीस रुपये.
Wholesale rate.
Okay, हा हा
होलसेलमध्ये तुम्हाला कमीत कमी पाच हजारची खरेदी करायला लागेल.
ओके. हम्म खूप सुंदर सुंदर ठुशांमध्ये डिझाईन आहे, तुम्ही बघू शकताय. सुंदर प्रीमियम क्वालिटी आहे. हम्म, हम्म. मस्त, हे बघू शकताय.
ते पन्नास रुपये, चाळीस रुपये.
ओके. हम्म, हम्म. आणि किती व्हरायटी आहे तरी, डिझाईन किती आहे त्याच्यामध्ये?
त्याच्यामध्ये ठुशीमध्ये कमीत कमी डिझाईन आपल्याकडं प- तीस प- पस्तीस डिझाईन आहे ठुशीमध्ये, लहान मोठेमध्ये.
ओके. आणि हा क्वांटिटी बघू शकताय. ही गौराईसाठी आलेला गौराईसाठी आलेला हा सगळा स्टॉक आहे. तुम्हाला प्रॉपर होलसेलमध्ये, रिटेलमध्ये या ठिकाणी खरेदी करता येणार आहे. दोन्ही ऑप्शन अवेलेबल आहेत. सो नक्की या ठिकाणी व्हिजिट करा. तुम्हाला अशी सुंदर सुंदर ट्रेंडिंग मग ज्वेलरी या ठिकाणी खरेदी करता येणार आहे.
टेम्पलमध्ये मंगलसूत्र आहे, ते चार लँडचं मंगलसूत्र, ते आपलं रेग्युलर खूप म्हणजे खूप क्वांटिटीमध्ये जातं. ते मंगलसूत्र बघू शकता तुम्ही, क्वालिटी पण प्रीमियम क्वालिटी आहे.
हम्म, हम्म.
और चार लँडचं मंगलसूत्र, डमरूवालं मंगलसूत्र आहे. अं, त्याच्यानंतर त्याचे खाली हायड्रो पण आहे, ते मरून ग्रीन मरून ग्रीन मध्ये आहे. मरून पण भेटणार, ग्रीन पण भेटणार.
अच्छा अच्छा, व्हरायटी भरपूर आहे त्याच्यामध्ये.
हो, त्याच्यामध्ये कमीत पन्नास शंभर डिझाईन आपल्याकडं और क्वांटिटी पीस पाहिजे तेवढे क्वांटिटी पीस पण भेटणार आपल्याकडं.
हम्म, हम्म. हा, इथे ओके. काय स्टार्टिंग रेंजमध्ये आहे मग हे मंगळसूत्र?
होलसेलमध्ये साडेतीनशे रुपये रेट आहे मॅडम.
याच्यामध्ये स्टार्टिंग आणि कमीत कमी पाच हजाराची खरेदी करायला लागेल होलसेलमध्ये.
हो हो ताई. हो,
आणि क्वांटिटीमध्ये तुम्हाला मंगळसूत्र खरेदी केलात तर साडेतीनशे रुपये स्टार्टिंग रेंजमध्ये आहे. आता तुम्ही म्हणाल हे साडेतीनशेला आहे, तर साडेतीनशेला हे नाही, याच्यामध्ये व्हरायटी स्टार्टिंग होते. हायेस्ट किती रेट आहे त्याच्यामध्ये?
मंगलसूत्रमध्ये हाय सातशे रुपयेपर्यंत आहे आपल्याकडे.
सातशे, साडेतीनशे, हा साडेतीनशे ते सातशे रुपयाच्या रेंजमध्ये तुम्हाला हे सगळे मंगळसूत्र या ठिकाणी खरेदी करता येणार आहेत आणि तेही होलसेलमध्ये.
हो, प्रीमियम क्वालिटीमध्ये.
रिटेल प्राइस वेगळे असतील. तुम्ही बघू शकताय, खूप सुंदर सुंदर मंगळसूत्राच्या डिझाईन आहेत ज्या तुम्हाला या ठिकाणी होलसेल रिटेलमध्ये खरेदी करता येणार आहेत. नीता अनेक्स, तुळशीबाग, पुणे या ठिकाणी.
हा रजवाडी मंगलसूत्रमध्ये वाटेंमध्ये सुरक्षित डिझाईनमध्ये डिझाईन न्यू न्यू कलेक्शन आलेलं आहे स्टोनमध्ये, मीना वर्कमध्ये बघू शकता तुम्ही.
अच्छा, हम्म.
याच्यामध्ये कमीत कमी आपल्याकडे अं, पन्नास डिझाईन आहे और क्वांटिटी क्वांटिटी पण पीस आहे आपल्याकडे.
खूप सुंदर. हम्म हम्म.
एक एक डिझाईनमध्ये कमीत कमी ते दीडशे शंभर पीस आहे आपल्याकडे. क्वांटिटी पण तुम्ही बघू शकता. न्यू कलेक्शन आहे चौरक्षीमध्ये. और याचं रेट पण खूप एकदम रिझनेबल रेट आणलं आहे कस्टमरसाठी.
ओके. हम्म हम्म.
कस्टमरचं पण डिमांड होतं की आम्हाला कमीमध्ये पाहिजे, कमी रेटमध्ये पाहिजे, तो त्यांच्यासाठी फक्त आठशे रुपयापासून स्टार्ट आहे, कमीत कमी पंधराशेपर्यंत आहे रजवाडीमध्ये मंगलसूत्र.
वा. हम्म हम्म.
आणि प्रीमियम क्वालिटी आणि गॅरंटी वन इयर, हो, वन इयर गॅरंटी आहे होलसेल.
खूप ओके, गॅरंटेड आहे. आणि हा, आणि हे होलसेल रेट सांगितलात तुम्ही. तुम्ही म्हणाल की हे येऊन आठशेला द्या, तर आठशेला नाही, त्याचे रेट वेगळे असतात रिटेलचे. होलसेलचे रेट आठशे रुपयापासून स्टार्ट होतात. आठशे रुपयापासून तुम्हाला दीड दोन हजार पर्यंत व्हरायटी यांच्याकडे बघायला मिळतील. खूप सुंदर सुंदर डिझाईन आहेत, बघू शकता. अतिशय सुंदर कलेक्शन आहे, प्रीमियम क्वालिटीमध्ये आहे आणि विथ गॅरंटी हे तुम्हाला खरेदी करता येणार.
हा मंगलसूत्र गोल्डमध्ये डायमंड, एटी डायमंड लावलेलं आहे त्याच्यामध्ये.
हम्म, हम्म, हम्म.
मस्त.
याच्यामध्ये पण खूप आपलं आपल्याकडे कमीत कमी पन्नास डिझाईन आहे, पन्नास साठ डिझाईन आहे. आता क्वांटिटी पण पीस तुम्ही बघू शकता, एक एक डिझाईनचं दीडशे, शंभर, दीडशे, दीडशे पीस आहे आपल्याकडे.
हम्म हम्म. काळं पांढरं वगैरे नाही पडणार.
नाही, काय नाही, गॅरंटी, वन इयर गॅरंटी असतं.
आणि काय आपण डेली वापरत नाही, त्याच्यामुळे काळं वगैरे काही पडणार नाही. व्यवस्थित फक्त परफ्यूम वगैरे आपण अवॉइड करायचं ह्याला. खूप सुंदर ज्वेलरी आहे आणि कुठल्याही फंक्शनमध्ये ही ज्वेलरी आपल्याला लागते. आणि ऑल साईजमध्ये आहेत का मग हे?
ते त्याचं साईज थर्टी सिक्स इंच आहे. सत हो, सत्तीस इंच.
अच्छा, थर्टी सिक्समध्ये. हम्म हम्म. मस्त, खूप सुंदर सुंदर डिझाईन आहेत, बघू शकताय वेगवेगळं डिझाईन. थर्टी सिक्स इंचमध्ये तुम्हाला हे अवेलेबल होतील या ठिकाणी. याच्यामध्ये दुसरी साईज नाही ना?
नाही, थर्टी. हा मंगलसूत्र टेम्पलमध्ये मंगलसूत्र आहे, पॅन्डलमध्ये पट्टीमध्ये मंगलसूत्र आहे. थर्टी याच्या लेंथ पण थर्टी सिक्स इंच आहे इंच आहे.
हम्म हम्म
और टेम्पलमध्ये बघू शकता तुम्ही, याचे होलसेल प्राईस आणि साडेचारशे, चारशे, पाचशे रुपयेपर्यंत आहे.
हम्म हम्म.
याच्यामध्ये क्वांटिटी, याच्यामध्ये डिझाईन पण आहे आपल्याकडे, कमीत कमी पन्नास डिझाईन आहे. और कलर पण भेटणार, रुबी कलर भेटणार, मरून ग्रीन, मरून.
अच्छा, हे मोत्याचे क्रिस्टलचे कलर म्हणताय ना?
हो, क्रिस्टल्स.
ओके.
त्याच्यामध्ये कलर पण आहे, मल्टी कलर पण आहे, सिंगल कलर पण आहे.
हम्म हम्म. ओके, इथे बघू शकताय खूप सुंदर सुंदर मंगळसूत्राच्या या डिझाईन आहेत. तुम्हाला अगदी पाचशे रुपये, चार चारशे रुपये स्टार्टिंग रेंजमध्ये होलसेल प्राइसमध्ये हे खरेदी करता येणार आहेत. आणि तुम्हाला रिटेलचं पण ऑप्शन अवेलेबल आहे, रिटेलमध्ये पण तुम्ही खरेदी करू शकता, मात्र रेट वेगळी असतील. सो गौरी गणपती निमित्त या ठिकाणी खूप सुंदर असं मंगळसूत्र, ज्वेलरी असे वेगवेगळं कलेक्शन आलेलं आहे. हे सगळं सणासुदीचं कलेक्शन आहे.
हा न्यू कलेक्शन वाटीमध्ये आणलेलं आहे, टेम्पलमध्येच वाटीमध्ये न्यू कलेक्शन बघू शकता तुम्ही.
हम्म हम्म. हो.
याचे याचे पण लेंथ थर्टी सिक्स इंच आहे इंच आहे.
हम्म हम्म हम्म.
याच्यामध्ये पण डिझाईन आपल्याकडे कमीत कमी पन्नास डिझाईन आहे और क्वांटिटी पण आपल्याकडे उपलब्ध आहे पीस.
हम्म. हो, बघू शकताय क्वांटिटी भरपूर आहे यांच्याकडे. असे बॉक्सच्या बॉक्स भरलेले आहेत. आम्ही फक्त हे थोड्याशा मोजक्या व्हरायटी दाखवतोय. तुम्हाला होलसेलमध्ये, रिटेलमध्ये व्यवसायासाठी खरेदी करायचे किंवा पर्सनल यूजसाठी खरेदी करायचे तर नक्की तुम्ही या ठिकाणी येऊ शकता. इथे बघू शकताय,
बघू शकता तुम्ही, स्टॉक पण बघू शकता मंगलसूत्र.
हां, स्टॉक अनलिमिटेड आहे आणि व्हरायटी भरपूर आहेत. आणि हे सगळ्या ट्रेंडी डिझाईन आहे. असं नाही की या तुम्हाला जुन्या डिझाईन देतात आहे असं नाही, तर हे सगळं ट्रेंडी नवीन ज्या डिझाईन लॉन्च झालेल्या आहेत त्या डिझाईन तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळतील.
यात नवीन डिझाईन बनवलेले आहे.
क्वांटिटी बघा. अच्छा, वाव, मस्त, छोटंसं छान आहे, मस्त. हे काय रेंजमध्ये जातं?
ते साडेतीनशे, तीनशे पर्यंत
फक्त तीनशे साडेतीनशे रुपयामध्ये मिळेल तुम्हाला हे.
आहे. टोटल गॅरंटीवाला मंगलसूत्र टेम्पलमध्ये.
हम्म हम्म हम्म. मस्त.
पिंजरा पोतमध्ये पण आहे मंगलसूत्र वाटीमध्ये थर्टी सिक्स इंच.
हा, याचं खूप ट्रेंड आहे सध्या पिंजरा पोतीमध्ये.
हो, हा तीन लाईनमध्ये पॅन्डलमध्ये मंगलसूत्र.
हम्म हम्म हम्म.
हा पण पॅन्डलमध्ये, डमरूमध्ये पॅन्डलमध्ये, ते पण साडेतीनशे तीनशे रुपयेवाले मंगलसूत्र आहे.
वाव. हम्म हम्म हम्म. अनलिमिटेड कलेक्शन, अनलिमिटेड व्हरायटी आणि एकदम होलसेल रिटेलमध्ये तुम्हाला या ठिकाणी खरेदी करता येणार आहे.
तुम्ही बघू शकता किती क्वांटिटी पण आहे बॉक्समध्ये, अजून व्हरायटी खूप आहे आपल्याकडं.
हम्म हम्म.
हे स्वतः मॅन्युफॅक्चरर आहे, त्यामुळे तुम्हाला या ठिकाणी भरपूर क्वांटिटीमध्ये माल खरेदी करता येणार आहे.
हा रजवाडीमध्ये कलेक्शन आहे. ब्रॉड ब्रॉड चोकर आहे त्याच्यामध्ये आणि लांब नेकलेस आहे, लॉंगवाला नेकलेस आहे.
हम्म, हम्म. बर.
रजवाडीमध्ये न्यू कलेक्शन आलेलं आहे आपल्याकडे. त्याच्यामध्ये पण दहा बारा डिझाईन आलेले आहे, बघू शकतो तुम्ही. प्रीमियम क्वालिटीमध्ये आहे, गॅरंटीवाला ज्वेलरी आहे.
हम्म, हम्म.
त्याच्यामध्ये सेम टू सेम ते टेम्पलमध्ये आणलं आहे.
अच्छा.
कस्टमरचं खूप डिमांड होतं, भैया मला टेम्पलमध्ये पाहिजे दादा, टेम्पलमध्ये टेम्पलमध्ये पण आणलं, ते पण बघू शकतो.
हम्म, हम्म.
ते टोटल दोन हजार पंधराशे पासून स्टार्टिंग आहे आपल्याकडं. ते
ओके. आणि जसे क्वालिटी असेल.
प्रीमियम क्वालिटी कॉपरमध्ये आहे, ते खराब नाही होणार, गॅरंटी पण वन इयर असणार.
हम्म, हम्म.
हा पण ब- बघू शकतो तुम्ही, न्यू कलेक्शन आहे टोटल.
ओके.
त्याच्यामध्ये कलर पण आहे, maroon green, maroon green, multi मोती.
हम्म, हम्म.
हा पण कलेक्शन पंधराशे रुपये, प- दोन हजार, पंचवीसशे, तीन हजार, कमीत कमी पाच हजार पर्यंत आहे, बघू शकतो तुम्ही.
ओके, फार सुंदर डिझाईन आहे, तुम्ही बघू शकताय. हे सगळं ब्राईडला वगैरे पाहिजे असेल तर तुम्ही या ठिकाणी येऊ शकता. अं, कोणाचं पार्लर वगैरे असेल तर तुम्हाला सुंदर ज्वेलरी, रेंटल ज्वेलरीचा बिझनेस करायचा असेल तर तुम्ही या ठिकाणी येऊ शकता. नवरीसाठी ज्वेलरी खरेदी करायची तर तुम्ही या ठिकाणी येऊ शकता. खूप सुंदर सुंदर ट्रेंडिंग डिझाईन आहेत आणि हे सगळं ब्रास कॉपरमधलं हे सगळं मटेरियल आहे. खूप सुंदर तुम्ही इथे बघू शकताय ज्वेलरीच्या व्हरायटी आहेत. आणि असं सुंदर कलेक्शन खरेदी करण्यासाठी तुम्हाला यायचंय तुळशीबागेतील नीता एन एक्स या ज्वेलरी शॉपमध्ये, ज्या ठिकाणी तुम्हाला होलसेलमध्ये रिटेलमध्ये ज्वेलरी खरेदी करता येणार आहे.
क्वालिटीमध्ये ट्रेंडिंग ज्वेलरी आहे, चंद्रहार, ते खूप ट्रेंडिंगमध्ये आहे, बघू शकतो तुम्ही.
हम्म, हम्म.
त्याच्या माला पण आहे, चंद्र, हा चंद्रहार आहे, खूप ट्रेंडिंगमध्ये आहे.
अच्छा, ट्रेंडिंग चंद्रहार तुम्ही या ठिकाणी इथे बघू शकता.
हो हो,
अतिशय सुंदर असा हा प्रीमियम क्वालिटीचा पॅटर्न आहे. याच्यात शॉर्ट आहे, परत लॉंग पण आहे आणि याच्यामध्ये डिझाईन व्हेरिएशन बघू शकताय तुम्ही. शॉर्टमध्ये, लॉंगमध्ये डिझाईन व्हेरिएशन, कलर व्हेरिएशन पण येणार आहे. हे मल्टी स्टोनमध्ये आहे आणि हे सिंगल स्टोनमध्ये आहे. हा ग्रीन स्टोन आहे आणि तुम्हाला रेड स्टोनमध्ये पण मिळेल. ब्रासमध्ये इथे बघू शकता अशा सुंदर माळा आहेत आणि ही सगळी ट्रेंडिंग ज्वेलरीची व्हरायटी आहे. एकदम हेवी आहे, पॉलिश वगैरे नाही जाणार याचं.
नाही, कॉपरमध्ये आहे, वन इयर गॅरंटी आहे.
हम्म, हम्म. ओके, फार सुंदर.
हा पण सध्या खूप ट्रेंडिंगमध्ये आहे, चोकर और कॉपरमध्ये प्रीमियम क्वालिटीमध्ये याची रेट पण फक्त सहाशे रुपये.
हम्म, हम्म, हम्म. ओके, फक्त सहाशे रुपयाला मिळणार आहे.
हो,
आणि याच्यामध्ये तुम्ही डिझाईन बघू शकताय, खूप साऱ्या डिझाईन, खूप साऱ्या व्हरायटी, भरपूर क्वांटिटीमध्ये तुम्हाला नीता एन एक्स या ज्वेलरी शॉपमध्ये खरेदी करता येणार आहे. वाव, खूप सुंदर. तुम्ही या ठिकाणी इथे बघू शकताय अशा प्रकारचं ज्वेलरीचं कलेक्शन आपल्या चॅनलवर पहिल्यांदाच तुम्ही बघत असाल. एवढं सुंदर आणि एवढं मोठ्या क्वांटिटीमध्ये हे स्वतः मॅन्युफॅक्चरर आहेत. क्वांटिटी बघू शकताय तुम्ही. असे बॉक्सच्या बॉक्स तुम्हाला या ठिकाणी आल्याच्या नंतर बघायला मिळतील. खूप साऱ्या क्वांटिटीमध्ये, भरपूर व्हरायटीमध्ये तुम्हाला अशा प्रकारची ज्वेलरी या ठिकाणी खरेदी करता येणार आहे. सो लवकरात लवकर या शॉपला भेट द्या आणि ज्वेलरी तुम्ही स्वतः बघा, खरेदी करा.
न्यू कलेक्शन स्वरक्षी डिझाईनमध्ये आलेलं आहे, तुम्ही बघू शकता. त्याच्यामध्ये खूप व्हरायटी आलेलं आहे आपल्याकडं स्वरक्षीमध्ये न्यू कलेक्शन.
हम्म, हम्म, हम्म. वाव, मस्त. हे काय क्रिस्टल वगैरे आहे का खाली?
हो, हायड्रो ग्रीन कलरचं, पिस्ता कलरचं हायड्रो आहे.
हम्म, हम्म. हम्म.
याच्यामध्ये व्हरायटी पण खूप आहे आपल्याकडे, तुम्ही बघू शकता. मोतीमध्ये पण आहे.
अच्छा.
त्याच्यानंतर लॉंग पण आहे रजवाडीमध्ये,
हम्म, हम्म, हम्म. काय स्टार्टिंग रेंजमध्ये जातात हे?
ते आठशे रुपयापासून स्टार्ट आहे. प्रीमियम क्वालिटीमध्ये वन इयर गॅरंटीचे आहे.
हम्म, हम्म. वन इयर गॅरंटेड असलेलं हे सगळं कलेक्शन आहे. तुम्ही इथे बघू शकताय. हे रजवाडी नेकसेट आहे, त्याच्यामध्ये इयरिंग्स पण दिलेले आहेत. डबल लेअर, ट्रिपल लेअर असं हे कलेक्शन आहे. अगदी आठशे हजार पासून स्टार्टिंग रेंज म्हणजे होलसेल रेट पासून स्टार्ट आहे. तुम्ही बघू शकताय खूप सुंदर सुंदर याच्यामध्ये डिझाईन आहेत. याच्यामध्ये तुम्ही वेगवेगळं क्रिस्टल बघू शकताय. इथे हायड्रो क्रिस्टल मध्ये बघू शकताय, पिस्ता कलरचा आहे. इथं मोत्याचं कॉम्बिनेशन दिलेलं आहे. खूप सुंदर सुंदर व्हरायटी तुम्हाला रजवाडी ज्वेलरीच्या यांच्याकडे बघायला मिळतील. ब्रायडलसाठी पाहिजे ब्रायडलसाठी, तुम्हाला व्यवसायासाठी पाहिजे व्यवसायासाठी, सगळ्या प्रकारचं कलेक्शन या ठिकाणी बघू शकताय अवेलेबल होणार आहे. याच्यामध्ये मॅचिंग चोकर सेट पण मिळतील आणि अशा प्रकारे पूर्ण कॉम्बो सेट पण तुम्हाला खरेदी करता येईल. सिंगल पण घेऊ शकता आणि कॉम्बो पण घेऊ शकता. याच्यामध्ये डिझाईन बघू शकता, हे सगळं नवीन आणि ट्रेंडी कलेक्शन आहे. सो अशा प्रकारचं कलेक्शन खरेदी करण्यासाठी लवकरात लवकर भेट द्या नीता एन एक्स तुळशीबाग या ठिकाणी. शॉपचा डिटेल ॲड्रेस वगैरे मी कॅप्शनमध्ये प्रोव्हाइड केलेला आहे.
रजवाडीमध्ये न्यू कलेक्शन आहे. रजवाडीमध्ये डबल लॉंग सेट आहे, ते सोरक्षी डिझाईनमध्ये आणि मीना वर्कमध्ये बघू शकतो. न्यू कलेक्शन आलेलं आहे आपल्याकडं.
ओके, क्वालिटी प्रीमियम दिसते ही. आणि याच्यामध्ये काय स्टोन पण लावलेले आहेत का?
हो, ते त्यांना चौरक्षी म्हणतो, चौरक्षी स्टँड, चौरक्षी
सोरस्की स्टोन आहेत. आणि हा काय कॉम्बो सेट आहे का पूर्ण?
पूर्ण कॉम्बो सेट आहे.
हम्म.
ह्याच्यामध्ये पण आपल्याकडे दहा बारा डिझाईन आलेले आहे, बघू शकता तुम्ही.
ओके. हम्म. काय स्टार्टिंग रेंजमध्ये आहे हे?
ते पंधराशे पासून स्टार्टिंग आहे.
हम्म, हम्म. पंधराशे रुपयापासून तुम्हाला पाहिजे त्या रेंजमध्ये अशा प्रकारची ज्वेलरी यांच्याकडे मिळेल. हे त्यामध्येच आहे ना हे सगळं?
हो, त्याच्यामध्ये व्हरायटी आहे त्याच्या.
कुणाला काही साध्या सिंपल डिझाईनमध्ये पाहिजे तर अशा पट्टीमध्ये पण तुम्हाला बघायला मिळेल. कॉम्बो सेट आहे आणि याच्यामध्ये पण डिझाईन आणि कलर व्हॅरिएशन तुम्हाला बघायला मिळेल. इथं क्रिस्टलचं कॉम्बिनेशन दिलेलं आहे आणि इथे मोत्याचं कॉम्बिनेशन दिलेलं आहे. खूप सुंदर व्हरायटी आहेत. इथे बघू शकताय, हे पण तेच आहे ना?
हो, तेच तेच आहे.
हम्म. बघू शकताय फार सुंदर डिझाईन आहे. डिटेलिंग तुम्ही बघू शकता, अगदी सोन्याच्या डिझाईन जशा असतात अगदी सेम तशी डिटेलिंग आहे याची. आणि इयरिंग्स दिलेले आहेत सोबत आणि याच्यामध्ये असे तुम्हाला बिंदी पण दिलेली आहे. मस्त कलेक्शन आहे आणि आपल्याला स्वस्त मस्त Nita N X jewellery shop Tulshibaug Pune या ठिकाणी खरेदी करता येणार आहे. याच्यामध्ये शॉर्ट, लॉंग असे वेगवेगळं कलेक्शन तुम्हाला बघायला मिळेल. हे बघू शकताय भरपूर डिझाईन्स आहेत आणि होलसेलमध्ये रिटेलमध्ये तुम्हाला खरेदी करता येणार आहे. दोन्ही ऑप्शन अवेलेबल आहेत. तुम्हाला बिझनेससाठी पाहिजे तर तुम्ही नक्की या क्वांटिटीमध्ये माल परचेस करा. प्युअर होलसेलमध्ये तुम्हाला या ठिकाणी खरेदी करता येतील. किंवा तुम्हाला सिंगल असं काही ब्रायडलसाठी पाहिजे, रेंटल शॉप तुम्हाला सुरू करायचं आहे तर तुम्ही या ठिकाणी येऊ शकता. मस्त कलेक्शन आहे. पार्लरवाले पण या ठिकाणी येऊ शकतात आणि होलसेलमध्ये खरेदी करू शकतात.
पंधराशे पासून स्टार्टिंग आहे, पंधराशे, सोळाशे, सतराशे.
हम्म.
होलसेल.
क्वांटिटी पण हो हो होलसेल रिटेल दोन्ही.
ओके.
होलसेलमध्ये कमी आहे, बाराशे हजारपर्यंत आहे. रिटेलमध्ये पंधराशे सोळाशेपर्यंत आहे. तुम्ही स्टॉक पण बघू शकता किती स्टॉक आहे.
ओके.
एक एक डिझाईन्स, एक एक बॉक्स, दोन दोन बॉक्स आहे.
हम्म, हम्म. भरपूर क्वांटिटी आहे, क्वांटिटीला काहीच कमी नाही. तुम्ही शंभर पीस मागितलात, दोनशे पीस मागितलात तर तुम्हाला या दुकानमध्ये मिळणार आहे. क्वांटिटी भरपूर आहे. आपण रिटेल काउंटरवर यांचं सगळं कलेक्शन बघतोय, गोडाऊन वेगळंच आहे. मस्त कलेक्शन, स्वस्त मस्त.
कॉपरमध्ये गोल्डमध्ये ज्वेलरी आहे, तुम्ही बघू शकता.
हम्म, हम्म.
डबल सेट आहे,
वाव, मस्त. काहीतरी वेगळं, काहीतरी हटके.
New collection.
हम्म, हम्म. दिसायला सेम आहेत, मात्र युनिक तुम्ही डिझाईन बघू शकता. बारीकीनं बघितला तर डिझाईन एकदम युनिक आहेत.
ह्याच्यामध्ये मरून ग्रीन आहे, हा मरून आहे फक्त, मोती पण आहे, स्टोन पण आहे, प्रीमियम क्वालिटीमध्ये आहे.
अच्छा. हम्म, हम्म, हम्म.
हा रेंज आपलं हजार रुपयापासून स्टार्ट आहे. हा तीन लँड तीन लँडमध्ये डबल सेट कॉम्बो सेट आहे.
हम्म, हम्म. फार सुंदर, मस्त. बघू शकताय तुम्ही, अतिशय सुंदर आहे, हेवी आहे एकदम.
ह्याच्यामध्ये पण तीन कलर आहे.
अच्छा.
हा मल्टी कलर आहे, ग्रीन कलर आहे आणि हा रुबी कलर, रुबी.
हम्म, हम्म. आणि काय म्हणतात या ज्वेलरीला, कुठली पॅटर्न आहे हा?
हा पण हाय गोल्डमध्ये ज्वेलरी आहे, double jewellery, double set necklace.
हम्म, ब्रायडलच ना सगळं?
हो, ब्रायडल ब्रायडलसाठी हो.
ब्रायडल आता गौरीसाठी पण तुम्ही वापरू शकता. खूप सुंदर आहे, मस्त. वाव, खूप सुंदर, मस्त. एक नंबर ज्वेलरीचं कलेक्शन प्रीमियम क्वालिटीमध्ये आणि सगळ्यात म्हणजे रिटेलमध्ये पण तुम्ही या ठिकाणी करू शक खरेदी करू शकता आणि होलसेलमध्ये पण खरेदी करू शकता. अतिशय सुंदर असे पॅटर्न आहेत आणि क्वांटिटी तुम्ही बघू शकता, भरपूर क्वांटिटी आहे. पाहिजे तेवढा माल तुम्ही या ठिकाणी खरेदी करू शकता. अगदी हजार रुपये स्टार्टिंग रेंज आहे, होलसेल प्राइस. रिटेल वेगळे असतील, रिटेलसाठी तुम्ही दुकानमध्ये आलात की तुम्हाला डिटेल माहिती या ठिकाणी दिली जाईल. मस्त झुमके वगैरे सगळा कॉम्बो सेट आहे. इथे बघू शकताय, क्वालिटी प्रीमियम आहे, मस्त.
वाघोली
सो फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आपण खूप सुंदर अशी गौरी गणपती स्पेशल, ब्रायडल स्पेशल किंवा रेग्युलर आपल्याला जे मंगळसूत्र लागतात हे सगळं कलेक्शन आजच्या व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे.
अरे रेरामध्ये पुन्हा
तुम्हाला होलसेल रिटेलचं ऑप्शन या ठिकाणी अवेलेबल आहे. तुम्हाला जर अशा प्रकारची सुंदर सुंदर प्रीमियम क्वालिटीची ज्वेलरी होलसेलमध्ये रिटेलमध्ये खरेदी करायची असेल तर नक्की या शॉपला भेट द्या. या शॉपचा डिटेल ॲड्रेस, मोबाईल नंबर मी व्हिडिओमध्ये आणि व्हिडिओच्या कॅप्शनमध्ये दिलेला आहे. सो आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही आपल्या चॅनलवर जर नवीन असाल आणि पहिल्यांदा आला असाल आणि आपलं चॅनल अजून तुम्ही फॉलो केलं नसेल तर आपल्या चॅनलला फॉलो करायला मात्र अजिबात विसरू नका.